श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या दहा जूनला वटपौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. तर वटपौर्णिमेच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. या वटपौर्णिमेला तुमची पण इच्छा आहे ना सगळ्यात सुंदर असा उखाणा घ्यायची, तर मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेली आहे. तर या उखाण्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकापेक्षा एक सुंदर आणि छान छान उखाणे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच उखाण्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लग्नाचे बंधन घातले मंगळसूत्र, लग्नाचे बंधन घालते मंगळसूत्र, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन आयुष्याचे सुरू झाले नवे सत्र. सप्तसुरांची उधळण गायकाच्या सुरेल गाण्यात, सप्त रंगांची पारख चित्रकलेच्या कुशल कुंचल्यात, सात जन्माची सुरुवात सप्तपदीच्या पावलात, सात जन्माची सुरुवात सप्तपदीच्या पावलात, टिंबटिंबरावांची पत्नी म्हणून धन्य झाले या जगात. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा, हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा, टिंबटिंबरावांना घास भरवायला वेळ कशाला हवा. शेल्या शेल्याची बांधली गाठ, शेल्या शेल्याची बांधली गाठ, टिंबटिंबरावांचं नाव आहे माझ्या तोंडपाठ. नव्या नव्या शालूचा पदर सांभाळताना मन माझं भांबावतं, नव्या नव्या शालूचा पदर सांभाळताना मन माझं भांबावतं, टिंबटिंबरावांच्या साथीनं नव्या जीवनाची स्वप्न रंगवते.